नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण या ठिकाणी साठ प्रश्न घेतलेले आहेत. पोलीस भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती व महाराष्ट्रामधील विद्यार्थी मित्रांनो कोणतीही परीक्षा असू द्या, बघा सर्वांसाठी लागणारे आपण महत्त्वपूर्ण या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, महाराष्ट्राची भूमी कोणत्या खडकापासून बनलेली आहे? महाराष्ट्र राज्याची भूमी कोणत्या खडकापासून बनलेली आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्राची भूमी बघा बेसॉल्ट या खडकापासून बनलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, रायगड हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? रायगड बघा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील, रायगड बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर बघा हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? कोल्हापूर बघा हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, कोल्हापूर बघा हे शहर पंचगंगा नदीच्या काठावर आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा या ठिकाणी काय विचारलाय, कर्नाळा बघा हे पक्षी अभयारण्य आहे तर ते खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कर्नाळा बघा हे एक पक्षी अभयारण्य आहे तर ते खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, कर्नाळा बघा हे पक्षी अभयारण्य रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, शेती हा व्यवसाय खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडत असतो? बघा शेती या ठिकाणी व्यवसाय आहे तर तो खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडत असतो? बघा शेती हा व्यवसाय प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय या प्रकारामध्ये तो या ठिकाणी मोडत असतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झाला होता? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियमन बघा हा कायदा कोणत्या वर्षी पारित झालेला कायदा आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी विद्यार्थी मित्रांनो वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा पारित झालेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गडचिरोली हा जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये अतिपूर्वेकडचा या ठिकाणी तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, विशालगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विशालगड बघा विद्यार्थी मित्रांनो तर तो खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो विशाळगड कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, नोंदणी व मुद्रांक विभागाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. नोंदणी व मुद्रांक विभागाचं मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा सोपा प्रश्न आहे, तर इटानगर विद्यार्थी मित्रांनो अरुणाचल प्रदेश या राज्याची या ठिकाणी राजधानी आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, डी एम ई आर भरती बघा आपल्याकडे बघा सर्व या ठिकाणी भरतीसाठी लागणारे महत्त्वपूर्ण आपल्याकडे आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो आठ हजार प्रश्न असतील, एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडी पी डी एफ असतील आणि बघा सिलेबसनुसार या ठिकाणी सर्व या ठिकाणी पदाचे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच आपल्याकडे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. बघा तुम्हाला हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंबळ बघा ही नदी विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी आहे? चंबळ बघा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. चंबळ बघा ही नदी राजस्थान व मध्य प्रदेश या राज्यामधून बघा प्रामुख्याने चंबळ नदी ही वाहत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? भारतामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो कर्नाटक बघा या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भरतपूर हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? भरतपूर बघा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो भरतपूर बघा हे राष्ट्रीय उद्यान बघा राजस्थान राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओणम हा सण बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा केला जातो? ओणम हा सण कोणत्या राज्यामध्ये बघा साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. ओणम बघा हा सण प्रामुख्याने केरळ या राज्यामध्ये ओणम हा सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अभ्रकाचं सर्वात जास्त साठे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? अभ्रकाचे बघा सर्वात जास्त साठे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील आंध्र प्रदेश. बघा या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त अभ्रकाचे साठे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय कृषी संशोधन संस्था म्हणजेच I C A R बघा यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, भारतीय कृषी संशोधन परिषद यांचं बघा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो यांचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? सोने बघा या ठिकाणी मूलद्रव्य आहे, याची बघा रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बऱ्याचदा बघा प्रश्न असतो परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? तर ए यू सोने या ठिकाणी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुपारी या पिकाचं सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? सुपारी बघा या पिकाचं सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील त्रिपुरा या राज्यामध्ये बघा सर्वाधिक सुपारी या ठिकाणी या पिकाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये आहे? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उड्डाण या योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? उड्डाण बघा या योजनेची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा सन दोन हजार सतरा पासून विद्यार्थी मित्रांनो उड्डाण या ठिकाणी या योजनेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? कोकणी बघा ही भाषा कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो कोकणी बघा ही भाषा प्रामुख्याने गोवा राज्यामध्ये बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत देशाच्या बघा आग्नेयेला पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र आहे? भारत देशाच्या बघा आग्नेय दिशेला कोणत्या प्रकारचं राष्ट्र आहे? बघा आग्नेय दिशेला विद्यार्थी मित्रांनो इंडोनेशिया या प्रकारच्या या ठिकाणी राष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन राहील कोल्हापूर बघा या जिल्ह्यामध्ये राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निवल बघा हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील कार्निवल बघा हा सण प्रामुख्याने गोवा राज्यामध्ये तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रावत भट्टा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? रावत भट्टा हा अणुविद्युत प्रकल्प आहे तर तो कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो राजस्थान या राज्यामधल्या ठिकाणी हा अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, लखनौ बघा हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे?
बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, लखनौ बघा हे शहर गोमती नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांजीरंगा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कांजीरंगा हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान विद्यार्थी मित्रांनो आसाम या राज्यामध्ये आहे. ते एकशिंगी गेंडा यांच्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोरांसाठी खालीलपैकी कोणतं ठिकाण हे प्रसिद्ध आहे? बोरांसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण कोणतं ठिकाण आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील मेहरून. बघा हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो बोरांसाठी बघा प्रसिद्ध असलेलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंडी उत्पादनामधली वाढ यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती आहे? अंडी उत्पादनामधली वाढ यांच्या संबंधीची क्रांती कोणती क्रांती आहे? बघा, याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार राहील. अंडी उत्पादनामधली वाढ म्हणजे रजत क्रांती. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित रविशंकर हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? पंडित रविशंकर हे कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. पंडित रविशंकर बघा हे सतार वादक होते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉट्स ही उपचार पद्धती खालीलपैकी कोणत्या रोगासंबंधीची या ठिकाणी उपचार पद्धती आहे? डॉट्स बघा ही उपचार पद्धती कोणत्या एका रोगासंबंधीची उपचार पद्धती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो क्षयरोगासंबंधीची उपचार पद्धती आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, प्रकाश वर्ष हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? बघा, प्रकाश वर्ष हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. तर प्रकाश वर्ष बघा हे अंतर मोजण्याचं एकक आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुघल साम्राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? मुघल साम्राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, बाबर हे मुघल साम्राज्याच्या ठिकाणी संस्थापक होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिला अणुस्फोट पोखरण या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आला होता? पहिला अणुस्फोट पोखरण या ठिकाणी कोणत्या वर्षी करण्यात आला होता? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, भारताचा पहिला अणुस्फोट बघा पोखरण या ठिकाणी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर या या वर्षी पहा पहिला अणुस्फोट करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्ल मार्क्स हा विचारवंत कोणत्या देशाचा विचारवंत होता? कार्ल मार्क्स हा विचारवंत खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत होता?
तर विद्यार्थी मित्रांनो बघा कार्ल मार्क्स बघा हा विचारवंत जर्मनी या देशामध्ये या ठिकाणी तो विचारवंत होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आई वडील या ठिकाणी शब्द आहे तो पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? आई वडील हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर तो सामासिक शब्द या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, ब्रिक्स या संघटनेमध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका देशाचा समावेश होत नाही? ब्रिक्स संघटनेमध्ये कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो ब्रिटन या देशाचा समावेश ब्रिक्स संघटनेमध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सापेक्षतावाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? सापेक्षतावाद हा सिद्धांत बघा कोणी मांडलेला सिद्धांत आहे? बघा बऱ्याचदा परीक्षेमध्ये प्रश्न असतो, परीक्षेमध्ये सोपा प्रश्न या ठिकाणी येत नाही. बघा सर्वांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. सापेक्षतावाद सिद्धांत विद्यार्थी मित्रांनो अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी बघा मांडलेला हा सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कान्हा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कान्हा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कान्हा बघा हे राष्ट्रीय उद्यान विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी कान्हा हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साधना हे साप्ताहिक, विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणाचं आहे? बघा विद्यार्थी मासिक विद्यार्थी मित्रांनो साने गुरुजी यांचे या ठिकाणी हे बघा साधना हे साप्ताहिक व विद्यार्थी मासिक साने गुरुजी यांचं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टेंभू सातारा हे कोणत्या समाजसुधारकांचे या ठिकाणी जन्मगाव आहे? टेंभू सातारा. बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. तर गो ग आगरकरांचं विद्यार्थी मित्रांनो टेंभू सातारा हे त्यांचं या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, राष्ट्रपतीच्या अनुपस्थित त्यांची कामे कोणामार्फत पार पाडली जातात? बघा राष्ट्रपतीच्या अनुपस्थित विचारले त्यांची कामे कोणामार्फत पार पाडली जातात? तर उपराष्ट्रपती यांच्यामार्फत त्यांची कामे पार पाडली जातात. प्रश्न क्रमांक पुढचा, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा पु ल देशपांडे बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अडकिता हा शब्द विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला शब्द आहे? अडकिता हा शब्द बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. अडकिता हा शब्द बघा कानडी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वसुंधरा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वसुंधरा बघा वसुंधरा म्हणजे बघा पृथ्वी असतो. ऑप्शन क्रमांक दोन वसुंधराचा योग्य अर्थ पृथ्वी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत बघा ही संघटना खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन केलेली संघटना आहे? बघा स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत बघा ही संघटना विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे चार या वर्षी बघा त्यांनी अभिनव भारत बघा या नावाची संघटना त्यांनी स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे एक मध्ये बोलपूर या ठिकाणी शांतिनिकेतनची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा शांतिनिकेतनची स्थापना विद्यार्थी मित्रांनो रवींद्रनाथ टागोरांनी सन एकोणीसशे एक मध्ये बोलपूर या ठिकाणी शांतिनिकेतनची स्थापना त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नैनिताल बघा हे थंड हवेचं ठिकाण आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नैनिताल बघा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो नैनिताल बघा हे थंड हवेचं ठिकाण उत्तराखंड या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं प्रसिद्ध मीनाक्षी मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो मदुराई जे की तामिळनाडू या राज्यामध्ये भारतामधलं प्रसिद्ध या ठिकाणी मीनाक्षी मंदिर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जहांगीर आर्ट गॅलरी खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? जहांगीर आर्ट गॅलरी तर मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जहांगीर आर्ट गॅलरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई द्वैभाषिक राज्य बघा द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता मुंबई बघा द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना एक नोव्हेंबर सन एकोणीसशे छप्पन ला पहा द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, असहकार चळवळ यांच्या संबंधीचे चळवळ या वर्ष खालीलपैकी कोणता आहे? असहकार चळवळ बघा विद्यार्थी मित्रांनो असहकार चळवळ सन एकोणीसशे वीस बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये कायम सभागृह खालीलपैकी कोणतं सभागृह आहे? कायम सभागृह. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे बघा असेच महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. तुमच्या ठिकाणी कोणतीही परीक्षा सुद्धा पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, डी एम ई आर भरती बघा सर्वांसाठी बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे सर्व बघा पदासाठी लागणारे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच या ठिकाणी अवेलेबल आहे. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या सर्वांच्या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोन पे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ व्हॉट्सअपवर पाठवले जातील, याचा फायदा बघा नक्की सर्वांना होणार आहे.